आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र लोकसमीक्षा सुपरफास्ट.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
मराठवाड्यात मागील 2-3 दिवसात झालेल्या अतिवृष्टीच्या पार्श्वभूमीवर आज राज्याचे कृषिमंत्री धनंजय मुंडे यांनी परभणी जिल्ह्यातल्या मानवत, पाथरी, सेलू आदी तालुक्यांमध्ये नुकसान झालेल्या स्थळी प्रत्यक्ष भेटी देऊन पाहणी करत स्थानिक शेतकऱ्यांशी संवाद साधला. राज्य सरकार हे नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या पाठीशी असून शेतकऱ्यांनी काळजी करू नये, झालेल्या नुकसानीचा पूर्णपणे मोबदला मदतीच्या स्वरूपात राज्य शासनाकडून मिळेल असा शब्द यावेळी धनंजय मुंडे यांनी उपस्थित शेतकरी बांधवांना दिला. धनंजय मुंडे यांनी आजच्या दौऱ्यामध्ये परभणी जिल्ह्यातल्या मानवत, पाथरी, सेलू तालुक्यातल्या एकरुका, पिंपळगाव, बोरगव्हाण, काष्टगाव, कोल्हा, ढेंगळी पिंपळगाव, रेणापूर आदी गावांमध्ये भेटी देऊन नुकसानीची पाहणी केली. यावेळी आमदार मेघना बोर्डीकर, आमदार राजेश विटेकर, माजी आमदार मधुसूदन केंद्रे, मिथिलेश केंद्रे, अनिल नखाते, भावना नखाते यांच्यासह महसूल, कृषी व पीक विमा कंपनीचे अधिकारी उपस्थित होते. युवा सेनेचे नेते आदित्य ठाकरे आणि विधान परिषदेतील विरोधी पक्षनेते अंबादास दानवे, खासदार संजय राऊत हे आज परभणी जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले. पाथरी तालुक्यातल्या बोरगाव इथं झालेल्या पावसानं नुकसानीची पाहणी करत त्यांनी शेतकऱ्यांशी संवाद साधला. राज्याचे कृषीमंत्री धनंजय मुंडे यांनी आदित्य ठाकरे यांच्यावर केलेल्या टीकानंतर आदित्य ठाकरे यांनी देखील धनंजय मुंडे यांना प्रत्युत्तर दिलंय. मला कृषीतलं काहीच कळत नाही. आज माझ्या शेतकरी बांधव हैराण आहे, त्रस्त आहे, त्याच्या मदतीला आपण धावलं पाहिजे एवढं मला कळतंय. बाकी मला शेती येत नाही, कारण कृषी खात्यात बदल्या कशा होतात हे त्यांनाच माहीत असल्याची खरमरीत टोला देखील आदित्य ठाकरे यांनी लगावला आहे. जिल्ह्यात पीक विमा भरलेल्या शेतकऱ्यांना प्राथमिक 25% अग्रिम देण्याचे आदेश विमा कंपन्यांना देण्यात आले असल्याची माहिती राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी दिली. तांत्रिक अडचणीमुळे पीक विमा कंपनीकडे ऑनलाईन तक्रार करता आली नाही, त्याची ऑफलाईन तक्रार स्वीकारण्याचे आदेशही प्रशासनाला दिले असल्याचं यावेळी त्यांनी सांगितलं. कृषीमंत्री मुंडे आज परभणी जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले असताना त्यांनी विविध गावांना भेटी देऊन प्रत्यक्ष पाहणी करत शेतकऱ्यांशी संवाद साधला. जिल्ह्यामध्ये उद्भवलेल्या पूर परिस्थितीमध्ये उल्लेखनीय काम केलेल्या भारतीय सेनेच्या अधिकाऱ्यांचा जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी आज सत्कार केला आहे. अतिवृष्टीमुळे उद्भवलेल्या आपत्कालीन परिस्थितीत जिंतूर, सोनपेठ, मानवत, पालम, सेलू व परभणी तालुक्यातील एकूण 30 गावांचा संपर्क तुटला होता. या गावातील लोकांना आवश्यकतेनुसार स्थलांतर करणं आवश्यक होतं. 1 सप्टेंबर रोजी मध्यरात्री छत्रपती संभाजीनगर येथील भारतीय सेना दलाच्या 54 मीडियम रेजिमेंट 56 PO या तुकडीला जिल्हा प्रशासनामार्फत पाचारण करण्यात आलं होतं. या शोध व बचाव कार्यासाठी मेजर आदित्य शर्मा यांच्या मार्गदर्शनाखाली 2 मेजर, 4 JCO आणि OR 57 अशा एकूण 63 जवानांच्या टीमनं सदर बचाव मोहीम जिल्ह्यात यशस्वीपणे राबवली.
या कार्याबद्दल जिल्हाधिकारी यांच्या हस्ते भारतीय सेना दलाचे अधिकारी व कर्मचारी यांचा जिल्हाधिकारी कार्यालयात सन्मान करण्यात आला. यावेळी निवासी उपजिल्हाधिकारी जीवराज दापकर, उपजिल्हा निवडणूक अधिकारी जनार्दन विधाते आदींची उपस्थिती होती.
गुडघे दुखत आहेत? आता काळजी नको. आयुर्वेदिक उपचाराने गुडघ्यावर उपचार करा आणि जगा आनंदी आयुष्य. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या पाठीमागे, वसमत रोड, परभणी. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, मोबाईल क्रमांक 9923300914.
मराठवाड्यातील अतिवृष्टीच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्राचे कृषीमंत्री धनंजय मुंडे हे आज परभणी जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले होते. या दरम्यान त्यांनी वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाला भेट दिली व आढावा बैठक घेतली. यावेळी विधान परिषद सदस्य राजेश विटेकर, माजी आमदार मधुसूदन केंद्रे, निवासी उपजिल्हाधिकारी जीवराज डापकर यांची उपस्थिती होती. या बैठकीमध्ये कृषीमंत्री मुंडे यांनी विद्यापीठानं अतिवृष्टीमुळे पिकाच्या झालेल्या नुकसानीच्या रक्षणाकरिता आणि सद्यस्थितीत पीक व्यवस्थापनासाठी केलेल्या कार्याचा आढावा घेतला. पाऊस आणि त्यामुळे होणारे नुकसान हे नेहमीच गणित असून महसूल व कृषी विभागाला झालेल्या नुकसानीचे पाहणी अहवाल तयार करून नुकसानीची मदत मिळवून देण्यात बराच वेळ जातो. मात्र नुकसानीची पाहणी आणि नुकसानीचं योग्य अनुमान लावण्यात जर ड्रोन तंत्रज्ञानाची मदत घेतली तर वेळ, मनुष्यबळ व दोन्हीची बचत होईल व शिवाय परिणामकारकता अधिक येईल. त्यामुळे फवारणीबरोबरच आता नुकसानीचा आढावा घेण्यातही ड्रोनचा वापर करण्याच्या दृष्टीनं संशोधन व्हावं, अशा सूचना कृषीमंत्री धनंजय मुंडे यांनी कृषी विद्यापीठाला केल्या आहेत. परभणी जिल्ह्यात सरसकट ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 रुपयाची मदत व्हावी व परभणी शहरात भूमिगत गटार योजनेसंदर्भात मराठवाडा कृषी विद्यापीठाची जागा शिवरेज टँकसाठी महापालिकेला देण्यात यावी, अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष प्रताप देशमुख यांनी कृषीमंत्री धनंजय मुंडे यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. महाराष्ट्र राज्याचे कृषीमंत्री मुंडे हे गेल्या 2 दिवसात परभणी जिल्ह्यात पावसानं झालेल्या अतिवृष्टी भागाच्या पाहणीसाठी दौऱ्यावर आले होते. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी उपस्थित होते. अतिवृष्टीने नुकसान झालेल्या पिकांचे तत्काळ पंचनामे करून 72 तासात तक्रारीची पीक विमा कंपनीची अट शिथिल करून सरसकट 25% अग्रिम देण्यात यावा, अशी मागणी प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीनं जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. मागील 3 ते 4 दिवसापासून जिल्ह्यात अनेक भागांमध्ये मोठ्या प्रमाणावर अतिवृष्टी झाली असून त्याचा फटका उभ्या पिकांना बसला आहे. यामुळं शेतात उभ्या असलेल्या सोयाबीन, कापूस व काढणीसाठी आलेल्या मुगाच्या पिकाचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झाल्याचं निवेदनात नमूद केलं आहे. निवेदनावर शिवलिंग बोधने, रामेश्वर जाधव, उद्धव गरुड, श्याम भोंग, विष्णू गोल्डे, सुधीर देशमुख, गंगाधर लिजडे, शेषराव लिजडे, संतोष गरुड, मुंजा गरुड, नादान शेख आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत. महाराष्ट्रामध्ये आहेत 77,283 मंदिरं. अतिक्रमणकर्त्यांकडून ही मंदिरं उद्ध्वस्त करण्यात आली आहेत. शिवकाळात मंदिरांचं हे वैभव परतलं.
दगडी बांधकाम असलेली मंदिरं आणि या मंदिरांमुळं झाली आहे इतिहासाची ओळख. मंदिर हा आपला सांस्कृतिक वारसा आहे. भारतात सर्वाधिक मंदिरं ही महाराष्ट्रात आहेत. यावर तुमचा विश्वास बसणार नाही, पण हेच सत्य आहे. महाराष्ट्रात 77,283 मंदिरं आहेत. सत्य हे पण आहे की ज्या ठिकाणी सर्वाधिक मंदिरं आहेत तिथेच सर्वाधिक परकीय आक्रमण झाली आहे. महाराष्ट्रातील मंदिरात ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिदेवाचं दर्शन होतं. वेरूळ अजिंठा लेणीतील मंदिर, त्र्यंबकेश्वर, भीमाशंकर, घृष्णेश्वर आणि परळी वैजनाथ ज्योतिर्लिंग ही महादेवाची काही प्रसिद्ध मंदिरं आहेत. त्याचसोबत पंढरपूरचा विठोबा, कोल्हापूरचं ज्योतिबा मंदिर, कोल्हापूरची अंबाबाई, मुंबईची महालक्ष्मी आणि सिद्धिविनायक गणपती ही प्रसिद्ध मंदिरं आहेत. मुस्लिम आक्रमणकर्त्यांनी महाराष्ट्रातील पुरातन मंदिरांना लक्ष्य केलं होतं, पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात मंदिरांना पुन्हा वैभव प्राप्त झाले. त्यांच्या काळात मुस्लिम आक्रमणांमुळे उद्ध्वस्त झालेली मंदिरं पुन्हा बांधण्यात आली आणि एवढंच नाही तर मंदिरांना संरक्षण मिळालं. महाराष्ट्रातील मंदिरं ही स्थापत्यकलेचा उत्तम नमुना आहे. काळ्या आणि राखाडी दगडाचं बांधकाम असलेली ही प्राचीन मंदिरं सर्वांचं लक्ष वेधतात. हा दगड मजबूत आहे, त्यामुळं महाराष्ट्रातील मंदिरांमध्ये शिल्पकला आणि कलाकृती कमी आढळतात. पण मोठमोठे डोंगर फोडून गुहांच्या आत मंदिर बांधण्याची अनोखी परंपरा म्हणजेच वेरूळचे कैलास मंदिर होय. नागर, द्रविड आणि वेसारा या मंदिर बांधण्याच्या तीन मुख्य शैली आहेत. उत्तरेकडील मंदिरे नागर शैलीतील आहेत, तर द्रविड शैलीतील मंदिरं दक्षिण भारतात आढळतात. दोन्हीचं मिश्र स्वरूप वेसारा हे पश्चिम आणि भारतातील इतर काही भागामध्ये दिसून येतं. थोडक्यात काय तर भारतीय संस्कृतीत मंदिर समाजाला जोडण्याचं काम करतात. राष्ट्राचा संबंध संस्कृतीशी असतो. संस्कृतीत कला महत्त्वाची असते. प्रत्येक युगाची ओळख त्याच्या स्थापत्यकलेतून होते आणि म्हणूनच मंदिरं ही एक प्रकारची टाईम मशीन आहेत, ज्यातून इतिहास समजतो. म्हणूनच मंदिरांना धर्माच्या चौकटीतून बाहेर काढून सांस्कृतिक वारसा म्हणून जपलं पाहिजे, जेणेकरून येणाऱ्या पिढ्यांना आपली संस्कृती आणि सामाजिक विचाराची ओळख होईल. परभणी जिल्ह्यात सलग 2 दिवस सर्वच महसूल मंडळात अतिवृष्टी झाली आहे. त्यामुळे प्रधानमंत्री पीक विमा योजना खरीप हंगाम 2024 अंतर्गत जिल्ह्यातील शेतकरी ऑनलाईन पीक विम्याची तक्रार दाखल करू शकले नाहीत, त्यांनी ऑफलाईन तक्रार दाखल करावी असं आवाहन जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी केलं आहे. ज्या शेतकऱ्यांना ऑनलाईन पूर्वसूचना देण्यासाठी पुरेसं ज्ञान नसल्यामुळं तसंच अँड्रॉइड मोबाईल फोन नसल्यामुळं अडचण येत आहेत, अशा शेतकऱ्यांच्या ऑफलाईन तक्रार घेण्याची कारवाई जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी यांनी करण्याचे निर्देश जिल्हाधिकाऱ्यांनी दिले आहेत.
सन 2021-22 मधील पीक विमा योजनेच्या पाथरी व मानवत तालुक्यातील वगळण्यात आलेल्या सर्व शेतकऱ्यांना विमा अर्थसहाय्याचा लाभ द्यावा व सद्यस्थितीत अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीची भरपाई द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांच्या वतीनं कृषिमंत्री धनंजय मुंडे यांच्याकडे करण्यात आली आहे. पाथरीत आमदार राजेश विटेकर व कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती अनिल नखाते यांच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांच्या शिष्टमंडळानं कृषिमंत्री धनंजय मुंडे यांची भेट घेऊन त्यांना निवेदन दिले आहे. वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाकरिता कृषी विभागामार्फत विशेष निधी मंजूर करावा अशी मागणी राज्य कृषी परिषदेचे सदस्य प्रवीण देशमुख यांनी राज्याचे कृषिमंत्री धनंजय मुंडे यांना निवेदनाद्वारे केली आहे. कृषिमंत्री मुंडे यांनी जिल्ह्यात झालेल्या अतिवृष्टीच्या पार्श्वभूमीवर वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठात आज आढावा बैठक घेतली. या बैठकीतून अतिवृष्टीनं तडाखा बसलेल्या खरीप पिकाच्या नुकसानीबाबतचा त्यांनी आढावा घेतला. यावेळी प्रवीण देशमुख यांनी या मागणीचं निवेदन मुंडे यांना दिलंय. युवा सेनेचे प्रमुख आदित्य ठाकरे यांना आज देवगाव फाट्यावर जिल्ह्यातील काँग्रेस पदाधिकाऱ्यांनी आपदग्रस्त शेतकऱ्यांना सरसकट मदत मिळावी यासाठी सहकार्य करण्यासंदर्भात निवेदन सादर केलं. यावेळी नानासाहेब राऊत, प्रसाद बुधवंत, राजेंद्र डागरे, अविनाश काळे, अनंत कोरडे, अमित राठोड, अर्जुन वजीर, पंढरी डोईफोडे, जगन घुले, लहू आडे, सुधाकर बुधवंत यांच्यासह अन्य शेतकऱ्यांची उपस्थिती होती. Homeopathic academy of research and charities या संस्थेच्या वतीनं भोगाव देवी इथं एका निराधार विधवा महिलेला पोळा सणाच्या निमित्तानं शेळी पालन व्यवसाय व उदरनिर्वाहासाठी शेळी व शेळीचं पिल्लू भेट देण्यात आलं. 2 वर्षापूर्वी पतीचं निधन झाल्यानंतर माहेरची व सासरची कोणतीही मदत न घेता भोगाव देवी येथील ही निराधार महिला आपला उदरनिर्वाह करते. ही महिला शेतमजूर असून 4 मुली व 1 मुलगा यांचं पालनपोषण करत त्यांचा शिक्षणाचाही खर्च तीच भागवते. राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे हे परभणी जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले असताना त्यांनी आज पेडगाव जिल्हा परिषद सर्कलमधील काष्टगाव, सय्यदमिया, पिंपळगाव, एकरुखा, पेडगाव, वडगाव इकर इत्यादी गावातील अतिवृष्टीनं नुकसान झालेल्या शेतकऱ्यांची पाहणी करत शेतकऱ्यांशी संवाद साधला. यावेळी पावसानं वाहून गेलेल्या कापसाचे झाड देऊन त्यांचं स्वागत करण्यात आलं. जिल्ह्यातील शेतकऱ्यांना शासनानं तात्काळ सरसकट NDRF व SDRFच्या निकषानुसार मदत करावी व पीक विमा कंपनीला 25% अग्रिम देण्यासाठी आदेशित करावं अशी आग्रही मागणी यावेळी केली. पाथरी तालुक्यातील रेणापूर व बोरगव्हाण इथं कृषीमंत्री धनंजय मुंडे आज आले असता त्यांना जिल्हा परिषदेचे माजी सभापती दादासाहेब टेंगसे यांनी अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीची माहिती दिली व निवेदन सादर करून त्यांना उपाययोजना करण्याची विनंती केली. यावेळी टेंगसे यांच्यासह कृषी अधिकारी गोविंद कोले, तहसीलदार हंदेश्वर, गटविकास अधिकारी स्वप्नील पवार, विस्तार अधिकारी संदीपान घुमरे आदींची उपस्थिती होती. बंजारा समाजात मोठं महत्त्व असलेला तीज हा सण श्रावण महिन्यात साजरा केला जातो. त्यानुसार इथं बंजारा तीज महोत्सव उत्साहात साजरा करण्यात आला. आमदार मेघना बोर्डीकर यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं. भर पावसामध्ये महिलांची तसंच बंजारा बांधवांची या महोत्सवाला मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
Exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग, इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर, तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. रेड ॲपल फर्निचर, MIDC परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
परभणी शहरातल्या जिंतूर रस्त्यावर रायगड कॉर्नर इथं उतरल्यानंतर पेडगाव रस्त्यावरून इनायत नगरकडे जात असलेल्या एका पत्रकाराला थांबवून मोबाईल आणि पैशाची मागणी करत थापडबुक्यांनी मारहाण करण्यात आली. ही घटना 1 सप्टेंबर रोजी रात्री 11:15च्या सुमाराला घडली. या प्रकरणी कोतवाली पोलीस ठाण्यात अदखलपात्र गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. सोमनाथ स्वामी यांनी याबाबतची तक्रार दिली आहे. General insurance of India Bharat सरकार कंपनीच्या CRS योजनेअंतर्गत दिव्यांगांच्या सहाय्यक उपकरणं मोफत वाटप शिबिर जिल्हा दिव्यांग पुनर्वसन केंद्र नवीन इमारत इथं आज संपन्न झालं. या शिबिराच्या अध्यक्षस्थानी जिल्हा परिषदेचे सोनवणे होते. आज संपन्न झालेल्या शिबिरात दिव्यांगांना सायकल, मोबाईल, कानाची मशीन व इतर साहित्याचं वाटप करण्यात आलं. मराठवाडा मुक्तीसंग्राम दिन समारंभाच्या पूर्वतयारीचा जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी आज जिल्हाधिकारी कार्यालयात आढावा घेत जिल्हा यंत्रणेच्या संबंधित अधिकाऱ्यांना यावेळी सूचना केल्या. यावेळी महापालिका आयुक्त धैर्यशील जाधव, निवासी उपजिल्हाधिकारी जीवराज दापकर, उपजिल्हाधिकारी संगीता चव्हाण, जिल्हा परिषदेचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी ओमप्रकाश यादव यांच्यासह जिल्हा यंत्रणेचे अधिकारी यावेळी उपस्थित होते. महाराष्ट्राचं आराध्य दैवत असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पूर्णाकृती पुतळा परिसरातील पथदिवे कारंजे महापालिका प्रशासनानं तातडीनं कार्यान्वित करावेत अशी मागणी भारतीय जनता युवा मोर्चाचे महानगर सरचिटणीस अभिषेक वाकोडकर यांच्या नेतृत्वाखालील एका शिष्टमंडळानं केली आहे. महापालिकेच्या आयुक्तांना युवा मोर्चाच्या शिष्टमंडळानं याबाबतचं निवेदन सादर केलं आहे.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, MIDC परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला subscribe करा. धन्यवाद.